अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यालयात विद्यार्थ्यांसमोर अग्निशमन प्रात्यक्षिक म्हणजे विद्यार्थ्यांना आग लागल्यास काय करावे आणि सुरक्षितपणे कसे वागावे यासाठी प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्यात आले. उमेश झंझने यांनी हे प्रात्यक्षिक सादर केले. यामध्ये आग विझवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या उपकरणांची माहिती यावेळी झंझने यांनी दिली. प्रत्यक्ष आग लावून ती कशी विझवावी याचे प्रात्यक्षिक मुख्याध्यापक एस बी पाटील यांच्यासह शिपाई बाळा पवार यांनी करून पाहिले. सूत्रसंचालन वाय एस मोरे यांनी केले. अमळनेर तालुक्यातील कन्हेरे येथील बोरी नदीवर बांधण्यात आलेल्या बंधाऱ्यात प्रथमच पाणी साचल्याने ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला आहे. कन्हेरी फापोरे गावांना जोडणाऱ्या बोरी नदीवरील पुलाच्या खाली आमदार अनिल पाटील यांच्या प्रयत्नाने आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत सहा कोटी रुपये खर्चून कोल्हापूर टाईप बंधारा बांधण्यात आला आहे. बंधाऱ्याला एकूण एकोणतीस खिडक्या आहेत. रिचार्ज पीट पद्धतीने या बंधाऱ्यात नदीपात्रात शंभर फुटाचे बोर करून जमिनीत पाणी सिंचन करण्याची क्षमता वाढविण्यात येणार आहे. नुकतेच त्याचे काम पूर्ण झाले असून बोरी नदीला थोडेफार पाणी आल्याने या बंधाऱ्यात पाणी अडवले जाऊन बंधारा पूर्ण भरला आहे. पाण्याचा साठा झाल्याने ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. यामुळे परिसरात सिंचन क्षमता, विहिरींची भूजल पातळी वाढणार असून शेतीला लाभ होण्याबरोबरच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील मिटणार आहे. यामुळे ग्रामस्थांनी बंधाऱ्याकडे धाव घेऊन आनंद व्यक्त केला आहे. यावेळी अरुण पाटील, संतोष पाटील, महारू पाटील, रवींद्र पाटील यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. अमळनेर शहरात डेंग्यूचे रुग्ण आढळल्याने डेंग्यूची साखळी तोडण्यासाठी नागरिकांनी ड्रायडे पाळावा असे आवाहन करण्यात आले आहे. अमळनेर तालुक्यातील सर्वप्रथम धार येथे व Sarvagnya Nagar, Dhule road, new plot, Bhandarkar compound, Vidyavihar या ठिकाणी डेंग्यूचे रुग्ण आढळून आले होते. ते बरेही झाले आहेत. नुकतेच दोन रुग्ण आढळून आले आहेत. त्यापैकी एक कसाली मोहल्ल्यातील असून दुसरा इंदिरा गांधी शाळेजवळील आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या आरोग्य विभागातर्फे सर्वत्र धुरळणी आणि फवारणी केली जात आहे. नगरपालिका रुग्णालयातर्फे सर्वेक्षण केले जात आहे. डासांची उत्पत्ती थांबवून डेंग्यूची साखळी खंडित करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
पर्यवेक्षक किशोर माळी यांच्या मार्गदर्शनाखाली चार पथके शहरात सर्वेक्षण करीत आहेत. नागरिकांच्या घरातील भांडे, फ्रीज, टायर, खुल्या जागेतील नारळाच्या करवंट्या, तुटलेले प्लास्टिक भांडे यातील डेंग्यूच्या डासांच्या अळ्या नष्ट केल्या जात आहेत. विहीर किंवा वापराच्या पाण्याच्या स्रोतामध्ये गप्पी मासे, उघड्यावरील डबक्यात अबेट आणि घाण पाण्यात ऑइल टाकले जात आहेत. दरम्यान नागरिकांनी कोरडा दिवस पाळल्यास डेंग्यू नियंत्रित होईल असे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी म्हटले असून शहरातील प्रत्येक भागात डासांची उत्पत्ती थांबवण्यासाठी धुरळणी फवारणी नियमित केली जात आहे. एक डास अनेकांना चावू शकतो, त्यामुळे नागरिकांनी स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन नगरपालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विलास महाजन यांनी केले आहे. महसूल सप्ताह अंतर्गत उत्कृष्ट पोलीस पाटील म्हणून काम करणाऱ्या अमळनेर तालुक्यातील ब्राह्मणे येथील गणेश भामरे पाटील यांचा प्रांताधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांच्या हस्ते पाच ऑगस्ट रोजी चोपडा येथे सत्कार करण्यात आला. गणेश भामरे यांनी बाम्हणे परिसरातील वाळू चोरी रोखण्यासाठी विविध उपाययोजना करत कर्तव्य पार पाडले असून बाम्हणे फाट्यावर लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या वेळी धुळे ते जळगाव जिल्ह्याच्या तपासणी नाक्यावर ग्रामस्थांच्या मदतीने महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली आहे. त्यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. अमळनेर शहरातील दी अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेच्या सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा गौरव समारंभ व गरजू गंभीर रुग्णांसाठी आरोग्य सेवा साधनांचे लोकार्पण बँकेतर्फे शतक महोत्सवी वर्षानिमित्त दहा ऑगस्ट रविवार रोजी सकाळी नऊ वाजता इंदिरा भवन अमळनेर येथे आयोजित केलेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत होणार आहे. अर्बन बँकेच्या सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने इयत्ता दहावी व बारावी यात पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या बँकेच्या सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा भेटवस्तू देऊन गौरव करण्यात येणार आहे. याकरिता सभासदांनी आपल्या गुणवंत पाल्यांचे गुणपत्रिकांची झेरॉक्स कॉपी बँकेच्या कार्यालयीन वेळेत बँकेचे व्यवस्थापक अमृत पाटील यांच्याशी संपर्क साधून जमा करावेत. तसेच गरजू गंभीर रुग्णांसाठी उपचारानंतर लागणाऱ्या महागड्या आरोग्य सेवा साधनांचे लोकार्पण सदरच्या सर्वसाधारण सभेत होणार आहे. तरी सभासदांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन chairman Pankaj Mundade, vice chairman Ranjit Shinde, व्यवस्थापक अमृत पाटील यांचे सहसंचालक मंडळ यांनी केले आहे. अमळनेर शहरातील गांधलीपुरा भागातील डीपीवरील ओव्हरलोडमुळे नागरिक त्रस्त झाले असून नवीन डीपी बसविण्यासाठी मौलाना रियाज शेख यांच्या नेतृत्वाखाली अतिरिक्त कार्यकारी अभियंता टिकाराम हरी नेमाडे यांना निवेदन देण्यात आले.
अमळनेर तालुक्यातील देवगाव येथील गट नंबर एकशे चव्वेचाळीस या शेतजमिनीवरील तब्बल अडोतीस वर्षांपासून प्रलंबित असलेल्या जमिनीच्या नोंद दुरुस्तीच्या प्रकरणाला अखेर न्याय मिळाला. विलासराव शांताराम पाटील यांच्या मालकीची दोन हेक्टर सहा आर जमीन चुकून पोट खराब सदरी दाखल झाल्याने गेली अनेक वर्षे ते आपल्या हक्काच्या जमिनीबाबत न्यायासाठी झगडत होते. मात्र प्रांताधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांच्या कार्यतत्परतेमुळे हे प्रकरण मार्गी लागून त्यांना सुधारित सातबारा उतारा प्राप्त झाला आहे. महसूल दिनाचे औचित्य साधत विलासराव पाटील यांना त्यांच्या शेतजमिनीचा सुधारित उतारा प्रदान करण्यात आला. निम्न तापी प्रकल्पाच्या टप्पा एक सोबतच टप्पा दोन मधील बाधित सर्व गावांच्या पुनर्वसनाचाही मार्ग आता मोकळा झाला असून पाच ऑगस्ट रोजी मुंबई येथे मंत्रालयात झालेल्या तापी पाटबंधारे विकास महामंडळाच्या नियामक मंडळाच्या बैठकीत सदर मान्यता मिळाल्याची माहिती माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांनी दिली. सदर पुनर्वसनात अमळनेर तालुक्यातील बोहरे, कलाली, प्रडांगरी व सात्री या चार गावांचा समावेश झाला आहे. या बैठकीत इतर महत्त्वपूर्ण मान्यता देखील मिळाल्याने सदर बैठकीत अनेक कामांचे मार्ग खुले झाल्याचे आमदार पाटील यांनी सांगितले. तापी पाटबंधारे विकास महामंडळाच्या नियामक मंडळाची बैठक मंत्रालयात जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी अमळनेर तालुक्याचे आमदार तथा माजी मंत्री अनिल पाटील हे उपस्थित होते. याशिवाय सर्व प्रमुख अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत खालीलप्रमाणे निर्णय झालेत. सदर बैठकीत निम्न तापी प्रकल्पाच्या टप्पा एक सोबतच टप्पा दोन मध्ये बाधित होणाऱ्या सर्वच गावांचे पुनर्वसन करावे असा आग्रह आमदार पाटील यांनी बैठकीत लावून धरला. कारण जी गावे अंशतः किंवा पन्नास टक्के बाधित ठरत असतील त्यांचेही पुनर्वसन भविष्यात करावेच लागणार असल्याने आताच हा निर्णय घ्यावा अशी आग्रही मागणी त्यांनी केली. यामुळे अमळनेर तालुक्यातील प्रगणे डांगरी, कलाली, बोहरा, सात्री तसेच चोपडा तालुक्यातील विटनेर, बुधगाव, नांदेड नांथे, घाडवेल, अनवर्दे खुर्द, होळ व अजंदे खुर्द याही गावांच्या पुनर्वसनाचा मार्ग मोकळा झाला. विशेष म्हणजे यामुळे बोहरे ग्रामस्थांना न्याय मिळाला आहे.